नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. 2024 या वर्षातली पुण्यातील सगळ्यात गाजलेली मर्डर केस म्हणजे माजी नगरसेवक वनराज आंदेकर हत्याकांड. पुण्यातील कुख्यात गुंड आणि टोळी प्रमुख बंडू आंदेकर यांचे पुत्र वनराज आंदेकर यांच्या हत्येनं संपूर्ण पुणे शहर हादरलं होतं. या प्रकरणातील मारेकऱ्यांना अटकही झाली. मात्र आता या प्रकरणातील अतिशय धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. आंदेकर हत्या प्रकरणाचं 1700 पानांचं दोषारोप पत्र काल दाखल केलं गेलं. त्यातून या मर्डरचं प्लॅनिंग कसं झालं, कुठे झालं आणि हत्यारं कुठून आणली याचा खुलासा झालाय. यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या आरोपींनी वनराज यांना मारण्यासाठी आधी 3 वेळा ट्रॅप लावले, मात्र चौथ्यांदा त्यांचा प्लॅन यशस्वी झाला. पाहुयात वनराज आंदेकर हत्या प्रकरणाची ही इनसाइड स्टोरी. वडील गुन्हेगारीत असूनही स्वतः गुन्हेगार न होता वनराज यांनी राजकारणात जायचा मार्ग निवडला. अनेक वर्षांपासून ते राजकारणात रुळले होते. मात्र अतिशय अनपेक्षितरित्या 1 ऑक्टोबर 2024 रोजी त्यांच्या घरापासून अवघ्या 100 मीटरवर त्यांची गोळ्या झाडून आणि कोयत्याने वार करून हत्या करण्यात आली. या प्रकरणी वनराज यांची बहीण, भाऊजी यांच्यासह गुंड सोमनाथ गायकवाड आणि त्याच्या टोळीतील इतरांना अटकही करण्यात आली. तब्बल 21 जणांविरोधात काल न्यायालयामध्ये दोषारोप पत्र दाखल करण्यात आलं. यामध्ये या आरोपींनी हत्येचा कट नेमका कसा रचला याविषयीची माहिती आता समोर आली. आरोपींनी वनराजचा खून करण्यासाठी आंबेगाव पठार आणि बोपदेव घाटात बैठका केल्या. वनराजला कसं संपवायचं, कुठे संपवायचं, हत्यारं कोणती वापरायची याविषयीची सर्व प्लॅनिंग झालं. धारधार कोयते लागणार असल्यानं आरोपींनी 1,60,000 जमा केले. या पैशांनी साहिल दळवी नावाच्या आरोपीने मोहोळ तालुक्यातून 8 कोयते विकत आणले. मात्र केवळ कोयते वापरून हत्या करणं जमणार नसल्याचं ओळखून आरोपींनी अभिषेक खोंड व संगम वाघमारे यांनी मध्य प्रदेशाच्या बॉर्डरवरून 8 पिस्तुलं आणि 21 जिवंत काडतुसं विकत आणली.
या प्रकरणातील मुख्य आरोपींपैकी एक आणि ज्याने वनराज यांच्यावर फायरिंग केलं त्या समीर काळे यांनी मध्य प्रदेशातून आणलेल्या पिस्तुलांवर फायरिंगचा सराव सुरू केला, ज्यासाठी त्यांनी नारायणगाव निवडलं. नारायणगाव जवळील एका माळरानावर आरोपींची टीम ए अर्थात जे स्वतः हत्या करणार आहेत त्या आरोपींनी मिळून सराव केल्याची माहिती पोलिसांना आरोपींच्या कॉल डिटेल्समधून मिळालेली आहे. गोळीबार करून अथवा वार करून हत्या होणार नाही हे आरोपींना माहिती असल्यानंच हत्येच्या वेळी आरोपींनी पिस्तूल आणि कोयते सोबत ठेवले आणि या दोन्हीचा वापर करून वनराज यांना संपवण्यात आलं.
आतापर्यंतच्या तपासातून समोर आलेल्या माहितीनुसार या आरोपींनी वनराज यांना संपवण्यासाठी तब्बल 3 वेळा कट रचले, पण तिन्ही वेळा ते फेल गेले. यापैकीच एकदा आरोपींनी पवळे चौकातील कुंभार बावडी येथील ऑफिसजवळ ट्रॅप लावला. त्यानंतर 2023च्या नवरात्र उत्सवाच्या कार्यक्रमासाठी कॅम्प परिसरातील गवळीवाडा येथे वनराज येणार असल्याचं समजल्यावर तिथेही ट्रॅप लावला.
त्यानंतर पुन्हा 31 डिसेंबर 2023 ला पुण्यातील महर्षी नगर परिसरात असलेल्या शिवशंकर सभागृहात एका लग्नासाठी वनराज जाणार होते, तेथेही ट्रॅप लावला. तिन्ही वेळेस आरोपी हत्यार घेऊन वनराज यांच्यावर हल्ला करण्यासाठी थांबले होते. मात्र गर्दी मोठ्या प्रमाणात असल्यामुळं त्यांचा हा प्लॅन यशस्वी झाला नाही. त्यामुळे शेवटी आरोपींनी 1 ऑक्टोबर 2024 ला नानापेठेतील आंदेकर चौकात चुलत भावाबरोबर थांबलेल्या वनराज यांना गाठलं. दोघांवरही गोळीबार केले. तिथून पळून जाण्यात चुलत भाऊ शिवम हे यशस्वी झाले. मात्र वनराज खाली कोसळल्यानं हे आरोपी त्यांच्यावर तुटून पडले आणि वनराज यांची हत्या केली.
वनराज आंदेकर यांच्या हत्येत सहभागी असलेल्या तब्बल 21 आरोपींविरोधात हे दोषारोपपत्र सादर करण्यात आलंय. त्यानुसार या सगळ्याच आरोपींवर आता मकोका अंतर्गत कारवाई सुद्धा करण्यात आली आहे. आरोपींच्या आवाजाचे नमुने, त्यांचे काही कॉल डिटेल्स, कॉल रेकॉर्डिंग्स, त्याचबरोबर काही CCTV footage आणि तब्बल 39 साक्षीदारांची साक्ष घेतल्याच्या नंतर हे सगळंच दोषारोपपत्र जे आहे ते आता सादर करण्यात आलंय. दरम्यान ज्यावेळी वनराज आंदेकर यांची हत्या झाली, या हत्येनंतर पुण्यामध्ये पुन्हा एकदा गँगवॉर भडकेल अशी भीती सगळ्यांनाच होती. मात्र आपण असं काहीही करणार नसल्याचं स्वतः वनराज आंदेकर यांचे वडील आणि आंदेकर टोळीचे प्रमुख बंडू आंदेकर यांनी जाहीर केलं होतं. आपण आपल्या मुलाच्या हत्येसाठीची जी काही न्यायालयीन लढाई आहे ती कायदेशीररित्या लढू, न्यायालयीन लढा आपण देऊ असं ते म्हणाले होते आणि आता कुठेतरी याच कायदेशीर लढाईला यश येताना पाहायला मिळतंय. पुण्याहून समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI.